काल पडलेल्या पहिल्याच पावसात ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी वृक्ष पडले. यातच ठाण्याच्या रुणवाल नगर या ठिकाणी वृक्ष पडून एका सव्वीस वर्षीय मुलाचा मृत्यू देखील झाला. या संपूर्ण मृत्यूला ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप ठाणे महानगरपालिकेचे वृक्ष प्राधिकरण समितीचे सदस्य विक्रांत तावडे आणि नम्रता भोसले जाधव यांनी केला आहे. याबाबत ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली असून अत्याधुनिक पद्धतीनं संपूर्ण ठाणे शहरातील झाडांची तपासणी करावी आणि जी झाडं धोकादायक असतील त्यांना मुळासकट काढून टाकण्यात यावं, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. ठाणे महानगरपालिका जर करदात्यांकडून वृक्ष कर घेत असेल तर या कराच्या रकमेतून हा संपूर्ण खर्च करावा आणि संपूर्ण झाडांचं सर्वेक्षण करावं, अशी मागणी या ठिकाणी दोन्ही सदस्यांनी आयुक्तांकडे केली आहे.
अ, दादा, काय अ, नेमकं कोण जबाबदार आहे? झाड पडून एका काल मुलाचा मृत्यू झालेला आहे, आयुक्तांची भेट घेणार आहात.
अतिशय दुर्दैवी अशी घटना काल रुतळसर प्रभाग समिती क्षेत्रामध्ये काल घडलेली आहे की रिक्षावरती झाड कोसळून सव्वीस वर्षाच्या निष्पाप मुलाचा, राबोडी येथे राहणारा निष्पाप मुलाचा बळी गेला. या सर्वाला जबाबदार म्हणजे प्रशासन तर आहेच, पण त्याच्यामध्ये कज खाचखळग्यामध्ये जर जाऊन बघितलं तर गेले दोन तीन वर्ष किंबहुना पाच वर्ष दोन हजार वीस सालून सातत्याने आम्ही वृक्ष प्राधिकरणाचे माजी सदस्य या नात्याने पाठपुरावा करत आहोत की संपूर्ण ठाणे शहराच्या सर्व सखोल वृक्ष जे आहेत सर्व, त्या वृक्षांचं सखोल ऑडिट करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मे दोन हजार चोवीस मध्ये सन्माननीय आयुक्त साहेबांची आम्ही भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यांना माहिती दिली होती की आपल्याकडे एक जर्मन टेक्नॉलॉजी आलेली आहे, ज्यांच्या अनुषंगाने M R I scanning करू शकतो आपण. जसं आपल्या शरीराचं M R I scanning होऊन ब्रेन मॅपिंग वगैरे या पद्धती असतात, तसंच झाडांचं देखील ब्रेन पूर्ण मॅपिंग करून झाडांचं त्याच्यामध्ये त्याचं त्याचा वाळवीचा प्रादुर्भाव केवढा आहे, त्याला कीड लागली आहे का, आतमध्ये पोकळपणा आहे का, झाड कोसळण्याच्या परिस्थितीत आहे का, त्या झाडाचं आरोग्य किती आहे, वयोमान किती अजून आयुर्मान त्याचं जगू शकतं, या सर्व बाबी त्याच्यामध्ये स्पष्ट होतात आणि त्या जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये धोकादायक झाडं जी आहेत शहरातली ती आयडेंटिफाय करता येतील आणि त्याच्यानंतर ती झाडं जर काढली तर अशी जीवित व वित्तीय हानी आपल्याला टाळता येईल.